जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 म्हणजेच SRPF 1 पुणेचा आपण अंदाजित मेरिट, अंदाजित निवड किती मार्कवर होऊ शकते, तुमची कास्ट किती मार्कवर क्लोज होऊ शकते. बघा, इथे open cut off, open merit हा 183वर जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि ज्यांची एज जास्त असणार त्याला चान्स मिळणार आहे 183वर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण संपूर्ण कट ऑफ बघणार आहोत, त्याआधी सूचना बघून घ्या. लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो आणि ग्राउंडचे मार्क आधीच जाहीर झाले होते, त्यावरून आपण तुमच्या कास्टनुसार, जागानुसार आणि तुम्हाला मार्क पडल्यानुसार आपण हा एक कट ऑफ बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत ऑफिशियल अधिकृत कट ऑफ लागलेला नाही आहे, हा आपण स्वतः बनवलेला आहे. तर यामध्ये थोड्याफार त्रुटी असू शकते, पण जवळपास 90 ते 95% हाच कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शेवटचे जे मार्क आहे ते वयावर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याचं वय चांगलं असेल म्हणजे जो आधी जन्मलेला असेल त्याला चान्स मिळण्याची शक्यता जास्त असणार आहे. तर बघा, सुरुवातीला आपण कट ऑफ बघण्याआधी इथे जागा नेमक्या किती आहे ते बघून घेऊया. तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 पुणे, इथे जागा बघूया आपण, तर 315 जागा आहे. इथे जागा या बघा 315 एक नंबर मध्ये जागा आहे. इथे 138 खुल्याला आहे, 82 सर्वसाधारण आहे. त्यानंतर EWS 32 आहे, सर्वसाधारण 17 आहे, SEBC 32 आहे, सर्वसाधारण 17 आहे, ई माव म्हणजेच OBC 15 आहे, सर्वसाधारण 9 आहे, विमाप्र 3 आहे, सर्वसाधारण 3 आहे, भज ड 1 आहे एकूण जागा आणि सर्वसाधारण 1 आहे, भज क सर्वसाधारण 6 आहे, भज ब सर्वसाधारण 8 आहे, विजा अ सर्वसाधारण 6 आहे, एकूण 7 जागा आहे. त्यानंतर अज म्हणजेच ST सर्वसाधारण 17 आहे, एकूण जागा 32 आहे. SCसाठी टोटल जागा आहे 39, सर्वसाधारण 23 आहे. तर बघा, हा एकूण टेबल आहे 315 जागांचा. गृहरक्षक दलला सुद्धा चांगल्या प्रकारे जागा देण्यात आलेल्या 16 जागा आहे, माजी सैनिकला 47 जागा आहे, प्रकल्पग्रस्तला 16 आहे, खेळाडूला 16 आहे आणि सर्वसाधारणमध्ये एकूण जागा जर बघायला गेलो तर 189 जागा आहे. पोलीस पाल्याला 8 जागा आहे, अंशकालीन पदवीधरला 16 जागा देण्यात आलेल्या आहे. तर बघा, आता आपण कट ऑफ बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, इथे ओपन खुला सर्वसाधारण 183वर जाणार आहे. बघा, SEBC 182वर जाणार आहे, EWS 173वर जाणार आहे, त्यानंतर OBC 181वर जाणार आहे, ST 170वर जाणार आहे, त्यानंतर बघा SC 175 cut off जाणार आहे आणि VJA 182वर कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळू शकतो. तर बघा, हा एक अंदाजित कट ऑफ आहे, पण हाच तुम्हाला जवळपास 90 ते 95% पाहायला मिळणार आहे, कारण की जो फायनल कट ऑफ लागत असतो तो समांतर आरक्षणच्या जागेनुसार विचार करून हा लागत असतो, म्हणून आपण हा 90 ते 95% तुम्हाला सांगतो आहे. तर जेव्हा फायनल कट ऑफ येईल तेव्हासुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामवर तुम्हाला टाकण्यात येईल. तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.